मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत कोणत्याही शाखेतून 50% पदवी प्राप्त केलेले विद्यार्थी तसेच इतर मागासवर्गीय किंवा अपंगत्व प्रमाणपत्र असलेले विद्यार्थी 45% पास झाले असतील तर त्यांना MBAसाठी प्रवेश घेता येतो. तसेच त्यांना MBA CET देता येते आणि YCM विद्यापीठात प्रवेश घेता येतो. मित्रांनो, ती CET या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, या CETचा अंतिम दिनांक किती आहे, तसेच तुम्हाला CET देण्यासाठी प्रवेश शुल्क किती भरावं लागणार आहे, तसेच इतर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जसे की ॲडमिशनसाठी फीस किती आहे, 2 वर्षासाठी तुम्हाला किती फीस लागेल, तसेच परीक्षा पद्धती कशी असणार आहे, अभ्यासक्रम कोणता असणार आहे, याची सविस्तर चर्चा आपण एका स्पेशल व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी आपण जे CET notification आलं आहे त्याविषयी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, MBA शिक्षणक्रम 2025-26 प्रवेश परीक्षेबाबत सूचना आहे. बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता MBA शिक्षणक्रमाच्या या प्रथम वर्षाचे ऑनलाईन प्रवेश दिनांक 20 जून 2025 पासून सुरू होत असून या शिक्षणक्रमाच्या प्रवेशाकरिता प्रवेश परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. म्हणजे एंट्रन्स टेस्ट तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. याकरता प्रवेश देणाऱ्या उमेदवारांनी प्रथम खालील सूचनांचे अवलोकन करावे. यामध्ये बघा, MBA शिक्षणक्रमास प्रवेश घेण्यासाठी प्रथम प्रवेश परीक्षा म्हणजे एंट्रन्स एक्झामिनेशन देणे बंधनकारक असून या प्रवेश परीक्षा ऑनलाईन पद्धतीनेच घेण्यात येतील. याकरता या ठिकाणी जी लिंक दिली आहे या लिंकवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन प्रवेश परीक्षेकरता प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तसेच ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे यावर देखील आपण एक स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. नोंदणी करण्यापूर्वी उमेदवारांनी माहिती पुस्तिकेमध्ये नमूद केलेली MBA शिक्षणक्रमाची पात्रता असल्याची खात्री करूनच नोंदणी करायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. म्हणजे तुम्हाला पात्रतेसाठी मी सांगितल्याप्रमाणे 50% गुण आवश्यक आहेत ग्रॅज्युएशनमध्ये, इतर मागासवर्गीय असेल तर 45% किंवा अपंगत्व प्रमाणपत्र असेल तर 45%. प्रवेश परीक्षेत नोंदणी केल्यानंतर उमेदवारास सराव परीक्षा डेमो म्हणजे मॉक टेस्ट ही उपलब्ध करून देण्यात येईल, तुमच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा दुसरीकडे कुठेही उपलब्ध करून देण्यात येणार नाही. यानंतर प्रवेश परीक्षा एंट्रन्स टेस्ट देता येईल. सदर परीक्षेचा सविस्तर तपशील जो आहे तो आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. या ठिकाणी बघा, MBA प्रवेश परीक्षेसाठी प्रवेश परीक्षा नोंदणी कालावधी जो आहे तो या ठिकाणी बघा 20 जून 2025 पासून ते 19 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. 24 तास तुम्ही कधीही परीक्षा देऊ शकता, 24 तास लिंक उपलब्ध आहे.
परीक्षेचा दिनांक देखील 20 जूनपासूनच 21 जुलैपर्यंत असणार आहे. एकूण गुण 100 गुणांची परीक्षा असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. प्रश्नसंख्या 60 आहे. 60पैकी 50 प्रश्न तुम्हाला सोडवायचेच आहेत. ओके. आणि प्रवेश परीक्षेचा कालावधी हा 1 तास आहे, जास्तीत जास्त 60 मिनिटे. बघा, म्हणजे कमी कालावधी आहे खूप, हे या ठिकाणी तुम्ही नमूद करून घेणं गरजेचं आहे. प्रवेश परीक्षा शुल्क आहे 600 रुपये आणि एकदा नापास झाल्यास परत तुम्हाला जर परीक्षा द्यायची असेल तर 600 रुपये भरून परीक्षा द्यायची आहे. या ठिकाणी लिंक दिली आहे प्रवेश परीक्षेकरिता, या ठिकाणी जाऊन तुम्ही प्रवेश परीक्षा त्या ठिकाणी देऊ शकता. ओके. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जे काही लिंक दिले आहेत या ठिकाणी MBA माहिती पुस्तिकेची देखील लिंक आहे आणि MBA प्रवेशाची लिंक आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही ही पुढची प्रोसेस ही करू शकता. अधिक माहितीसाठी आपण या ठिकाणी आणखी देखील लेक्चर्स या ठिकाणी व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. धन्यवाद.